कितने भी पत्थर बिछा दो तुम राहों में, कोई फर्क नहीं पड़ता, क्योंकि कोल्हापुर वालों को हर जंग जीतना आता है, हर जंग जीतना आता है. कांग्रेस की रगरागिनी, लड़की लड़की हूं, लड़ सकती हूं, ये नारा देके जिन्होंने हमारी माता और बहनों का प्रेरित किया, वैसी हमारी दीदी आदरणीय प्रियंका जी का मैं कोल्हापुर में तहे दिल से स्वागत करता हूं. दीदी, ये यही ग्राउंड है जो 1980 में आदरणीय इंदिरा जी की सभा हुई थी 6 बजे की. रात को 1 बजे इंदिरा जी आए थे, फिर भी लोग यहाँ पे खड़े थे. आज भी उसी तरह आपको ये पूरा कोल्हापुर देख रहा है और हमें बड़ी खुशी है कि आज महारानी तारा रानी की इस भूमि में, शाहू महाराज जी के भूमि में आप पधारे हैं. तहे दिल से मैं आपका स्वागत करता हूँ. उसी तरह 1976 में यहाँ पे काळमवाड़ी का डैम बना था और वो काळमवाड़ी डैम का भूमि पूजन इंदिरा जी ने 1976 में किया था. और मुझे खुशी इस बात की है, उसी काळमवाड़ी डैम से जैसे किसानों को पानी मिल गया, उसी तरह इस कोल्हापुर शहर को पानी देने का काम हम लोगों ने काळमवाड़ी डैम से किया है. आज 18 पगड जातींना सोबत घेऊन घेणारे, सर्व धर्मांचा सन्मान करणारे, शिवरायांचे हिंदुत्व, शाहू फुले आंबेडकरांचे पुरोगामित्व, दैदिप्यमान वारसा घेऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत. आज महाराष्ट्र धर्म वाचवण्याची लढाई लढण्यासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्रित आलेलो आहोत. ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे आणि म्हणून या महाराष्ट्राच्या एकात्मतेसाठी ही आत्ताची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आज महाराष्ट्रामध्ये इथं बसलेल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला सलाम करायचा आहे. खरे निष्ठावंत तुम्ही आहात, जे या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, परंतु काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, शिवसेना असू दे, या तिन्ही पक्षावर प्रेम करून निष्ठावंतांची फळी आज आपण इथं उपस्थित आहात. या कोल्हापूरमध्ये माता भगिनींचा सन्मान न करण्याची भूमिका अनेक मंडळी या ठिकाणी भाषणाच्या माध्यमातून घेतात, त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ या 20 तारखेला या ठिकाणी आलेला आहे. यावेळी या राज्यामध्ये महागाई, बेरोजगारी यामुळे जनतेचं कंबरडं मोडलेलं याची जाणीव आपल्या सगळ्यांना आहे. हजारो प्रकल्प, लाखो कोटीचे प्रकल्प आज गुजरातला या महायुतीच्या सरकारनं नेण्याचं पाप त्या ठिकाणी केलेलं आहे. स्पर्धा परीक्षा MPSC देणाऱ्या मुलामुलींचे आंदोलन या राज्याच्या इतिहासामध्ये जेवढी आंदोलनं झाली नव्हती तेवढी महायुतीच्या काळामध्ये दुर्दैवानं त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून या राज्याला दिशा देण्यासाठी महाविकास आघाडी म्हणून आम्ही पंचसूत्री घेऊन आलेलो आहे.
पंचसूत्री में जो लिखा है, जो हमने आश्वासित किया है, उसका विवेचन आदरणीय दीदी करेंगे, मैं उसके ऊपर बात नहीं करूंगा. परंतु शेतकऱ्यांच्या पुढचे प्रश्न, आज महायुतीचं सरकार आल्यानंतर या राज्यातल्या 5000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, ही आकडेवारी आज आपल्या राज्यासमोर या ठिकाणी. दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतात, हे वास्तव या महाराष्ट्रामध्ये आहे. याचं पाप कोण असेल तर एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार या पापाचे धनी या ठिकाणी आहेत. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यकाळात या राज्याला पुढे घेऊन जात असताना कोल्हापूर जिल्ह्याला देखील पुढे घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी एक कल्पना मांडलेला आहे, कोल्हापूर, सातारा आणि सांगली हा एक इंडस्ट्रियल ट्रायंगल उद्याच्या भविष्यकाळात आदरणीय शाहू महाराज असतील, आम्ही असो, हा करण्याचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये करणार आहोत. या जाहीरनाम्यामध्ये 100 युनिटपर्यंत वीज मोफत असू दे, MPSC ला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना वर्षामध्ये किती परीक्षा द्या, एकच परीक्षा शुल्क भरावं लागेल एकदा, ही तरतूद असू दे, किंवा पहिल्या वर्षी 2.5 लाख नोकर भरती असू दे, शेतकऱ्यांची कर्जमाफी असू दे, 6 सिलेंडर 500 रुपये देण्यामध्ये असू दे, अशा सगळ्या चांगल्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न आमचा आहे. मी ज्यावेळी सांगली, कोल्हापूर आणि सातारा म्हणलं, हा इंडस्ट्रियल कॉरिडॉर करत असताना या कोल्हापूरची कलानगरी पुढे नेण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. फॅशन टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट सारखी एखादी इन्स्टिट्यूट या शाहू मिलमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. कोल्हापूरचा IT hub तयार करून रोजगार या कोल्हापूरमध्ये देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. उद्योग नगरी म्हणून कोल्हापूरची स्थापना त्या काळामध्ये शाहू महाराजांनी केली. 2.0 या धर्तीवर इलेक्ट्रिकल व्हेकल मॅन्युफॅक्चरिंगची सुरुवात ऑलरेडी कोल्हापूरमध्ये झालेली आहे. मोटो हाऊस म्हणून ही कंपनी 18 तारखेला पहिली इलेक्ट्रिक बाईक आपल्या कोल्हापूरमध्ये या ठिकाणी येणार आहे. आणि हीच परंपरा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न औद्योगिकदृष्ट्या आमचा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात असणार आहे. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला न्याय देणं, सांस्कृतिक न्याय देणं, आई अंबाबाईचा मंदिराचा या ठिकाणी तिथं विकास असेल, नरसिंहवाडीचा विकास असेल, त्या ठिकाणी चित्रदुर्ग मठाचा विकास असेल, आदमापूरचा असेल, बाहुबलीचा असेल, या सगळ्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्याची भूमिका आमची या ठिकाणी राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जतन करणं हे एक उद्दिष्ट उद्याच्या भविष्यकाळात असणार आहे. आणि या कोल्हापूरला एक क्रीडानगरी म्हणून जी परंपरा आहे ती क्रीडानगरी करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, ह्या कोल्हापूरच्या स्वाभिमानाची ही लढाई आहे, कोल्हापूरच्या अस्मितेची लढाई आहे. काय झालं काय नाही झालं याचा विचार न करता माझी आपल्याला कळकळीची आग्रहाची विनंती आहे, हा कोल्हापूर जिल्हा जर सुजलाम सुफलाम बनवायचा असेल, हा कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्राच्या नकाशावर आपल्याला झळकवायचा असेल तर महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार निवडून देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल.
उमेदवारांची चिन्ह आपल्याला माहीत आहेत. ऋतुराज पाटलांचा हात चिन्ह आहे, इथं गणपतराव दादा आलेले आहेत, त्यांचं त्या ठिकाणी हात चिन्ह आहे, राजू आवळ्यांचा हात चिन्ह आहे, त्याचबरोबर या ठिकाणी KP Patil आलेले आहेत, त्यांचं मशाल चिन्ह आहे, नंदाताई या ठिकाणी येणार आहेत. या सगळ्यांची चिन्ह आपल्यासमोर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे ते उत्तर मतदारसंघातून एक सामान्य कार्यकर्ता प्रेशर कुकरच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्याला निवडून द्या ही विनंती करतो. आणि माझं भाषण संपवण्यापूर्वी एक शेर म्हणतो, कारण की दीदींना परत दिल्लीला या ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे यानंतर फक्त महाराज बोलतील आणि त्यानंतर दीदींचं भाषण आपल्याला ऐकावं लागेल. भाषण संपवताना एक शेर म्हणतो आणि माझं भाषण संपवतो. कितने भी पत्थर बिछा दो तुम राहों में, कितने भी पत्थर बिछा दो तुम राहों में, कोई फर्क नहीं पड़ता. कितने भी पत्थर बिछा दो तुम राहों में, कोई फर्क नहीं पड़ता, क्योंकि कोल्हापुर वालों को हर जंग जीतना आता है, हर जंग जीतना आता है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांसाठी जोरदार टाळ्या.